डोळ्यांची हो इंद्रायणी, माझ्या व्यथेची गाथा हो, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये, तुका तुझ्या नखाची थोडी तरी सर ये.
मित्र हो नमस्कार, मी सूर्यकांत डोळसे, पाटोदा, जिल्हा बीड. आपल्या सर्वांचं माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती मनपूर्वक स्वागत करतो आहे. माझा हा सूर्यकांती लाईव्ह यूट्यूब चॅनल म्हणजे खास मराठी वात्रटिकांसाठी वाहिलेला पहिला आणि एकमेव यूट्यूब चॅनल आहे. गेल्या 30 वर्षातील शेकडो वात्रटिकांचा अनुभव माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती आपण घेऊ शकता. तेव्हा बघूयात आणि ऐकूयात आजची वात्रटिका.
आजच्या वात्रटिकेचं नाव आहे थंडीचे अनुभव. सदरील वात्रटिका माझ्या दैनिक पुण्यनगरीच्या चिमटा या वात्रटिका सदरामध्ये 23 डिसेंबर 2021 रोजी प्रसिद्ध झालेली आहे. थंडीचे वेगवेगळे अनुभव सांगणारी आणि त्यावरती भाष्य करणारी आजची ही वात्रटिका. तेव्हा आजच्या वात्रटिकेचं नाव आहे थंडीचे अनुभव. दातावर दात आदळले की थंडी जोरात वाजू लागते. दातावर दात आदळले की थंडी जोरात वाजू लागते. आपल्यावरचे उपाय बघून थंडी जोरात लाजू लागते. आपल्यावरचे उपाय बघून थंडी जोरात लाजू लागते. थंडी जोरात लाजू लागते. का लाजते याचं उत्तर दुसऱ्या कडव्यात आपल्याला मिळेल. तोपर्यंत पहिलं कडवं पुन्हा एकदा. दातावर दात आदळले की थंडी जोरात वाजू लागते. दातावरती दात आदळले की थंडी जोरात वाजू लागते. आपल्यावरचे उपाय बघून थंडी जोरात लाजू लागते. आपल्यावरचे उपाय बघून थंडी जोरात लाजू लागते. थंडी जोरात लाजू लागते. सदरील वात्रटिकेचं पुढचं आणि दुसरं कडवं. ज्याच्या त्याच्या पेयाचा, थंडीच्या मोसमामध्ये जे काही पिलं जातं त्या पेयाचा, ज्याच्या त्याच्या पेयाचा कडू अथवा गोड घोट असतो. ज्याच्या त्याच्या पेयाचा कडू अथवा गोड घोट असतो. ज्याचे त्याचे उपाय ठरलेले जसा ज्याचा त्याचा वयोगट असतो. ज्याचे त्याचे उपाय ठरलेले जसा ज्याचा त्याचा वयोगट असतो. जसा ज्याचा त्याचा वयोगट असतो. म्हणून थंडी लाजू शकते. पुन्हा एकदा दुसरं कडवं. ज्याच्या त्याच्या पेयाचा कडू अथवा गोड घोट असतो. ज्याच्या त्याच्या पेयाचा कडू अथवा गोड घोट असतो. ज्याचे त्याचे उपाय ठरलेले जसा ज्याचा त्याचा वयोगट असतो. ज्याचे त्याचे उपाय ठरलेले जसा ज्याचा त्याचा वयोगट असतो. जसा ज्याचा त्याचा वयोगट असतो. सदरील वात्रटिकेचं पुढचं तिसरं आणि शेवटचं कडवं. थंडीच्या अनुभवाचे सुखदुःख.
थंडीच्या अनुभवाचे सुखदुःख तसे सांगण्यासारखे खूप आहे. थंडीच्या अनुभवाचे सुखदुःख तसे सांगण्यासारखे खूप आहे. प्रत्येकाला वेगळे भावणारे कुडकुडत्या थंडीचे रूप आहे. प्रत्येकाला वेगळे भावणारे कुडकुडत्या थंडीचे रूप आहे. कुडकुडत्या थंडीचे रूप आहे. प्रत्येकाला थंडी वेगळ्या रूपात भेटते. प्रत्येकाचा थंडीचा अनुभव आणि थंडीचा आनंद वेगळा असतो हे सांगणारं हे तिसरं कडवं पुन्हा एकदा. थंडीच्या अनुभवाचे सुखदुःख, थंडीच्या अनुभवाचे सुखदुःख तसे सांगण्यासारखे खूप आहे. थंडीच्या अनुभवाचे सुखदुःख तसे सांगण्यासारखे खूप आहे. प्रत्येकाला वेगळे भावणारे कुडकुडत्या थंडीचे रूप आहे. प्रत्येकाला वेगळे भावणारे कुडकुडत्या थंडीचे रूप आहे. कुडकुडत्या थंडीचे रूप आहे. आजच्या वात्रटिकेचं नाव होतं थंडीचे अनुभव.
ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका. मराठी वात्रटिकांकडे बघण्याचा पारंपरिक दृष्टिकोन बदलून दाखवणाऱ्या 1000पेक्षा जास्त वात्रटिकांचे व्हिडिओज आपण ऐकू आणि बघू शकता माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलवरती. आपण जर चॅनलवर प्रथमच येत असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, जे आवडतंय ते लाईक करा, जे आवडणार नाही ते डिसलाईक करा. आपल्या सूचना आणि प्रतिक्रिया त्या ठिकाणी लिहायला विसरू नका. आपल्या सूचना आणि प्रतिक्रियांचं नेहमीच स्वागत आहे. माझ्या कुठल्याही वात्रटिका इतरांशी शेअर करण्यासाठी कुठल्याही वेगळ्या परवानगीची गरज नाही. माझ्या सूर्यकांती लाईव्ह या यूट्यूब चॅनलची लिंक इतरांशी शेअर करायला विसरू नका. ऐकत रहा, बघत रहा, वाचत रहा. नवा दिवस नव्या वात्रटिका.
सूर्यकांती, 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 सूर्यकांती.